राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. आज तुम्हाला व्यायाम नाही करायचे, आज तुम्हाला फक्त झोपायचंय. हो, बरोबर ऐकलं, आज फक्त झोपायचंय आणि झोपल्या झोपल्या हे व्यायाम करून बघायचंय. बघा, तुमचं वजन वाढलेलं आहे आणि तुमचं पोट खूपच पुढं आलेलं आहे, तर तुम्हाला हे झोपल्याचे व्यायाम करायचे. तुम्ही म्हणाल झोपल्याचे व्यायाम आणि पूर्णपणे पोट कमी होणार का, वजन कमी होणार का? एकदम 100% विश्वास ठेवा माझ्यावरती. तुम्ही हे व्यायाम कराल ना तर तुमचं कंबर बारीक होणार आहे, तुमचं पोट बारीक होणार आहे आणि तुमचं वजन घटणार आहे. इतके सोपे व्यायाम आणि ते पण झोपल्या झोपल्या. मग आता अजिबात टाइम वेस्ट नाही करायचा आहे, लगेच जायचं आपल्या पहिल्या व्यायामाकडे. मित्रांनो, जाऊया आपल्या लगेच पहिल्या व्यायामाकडे. हे बघा, आता पहिल्या व्यायामामध्ये तुम्हाला काय करायचं, पाठीवरती आरामशीर झोपायचंय आणि पाठीवरती झोपून तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. आता करायचं काय, ह्या पद्धतीनं तुम्हाला हातांना वरती घेऊन जायचंय आणि हातांना वरती घेऊन फक्त या पद्धतीनं इतकंच उठायचंय तुम्हाला, कारण तुम्ही इतकं उठाल ना तर ताण पूर्ण इथं पडणार आहे पोटावरती. सकाळी झोपातून उठलेत ना, उठल्या उठल्या लगेच हा व्यायाम करा. हातांना वरती घ्यायचंय या पद्धतीनं, फक्त डोकं वरती उचलायचंय, पाय उचलायचे नाही, पाय जमिनीवरतीच ठेवायचे, फक्त डोकं आणि हात उचलून वरती आणायचे. तरी तुमच्या पूर्ण ताण तुमच्या पोटावरती, इथं लोअर बेली आहे जी बेंबीपाशी चरबी आहे तिच्यावरती आणि पोटावरती मोठ्या प्रमाणात येणार आहे. तुमचं पोट कमी व्हायला मोठ्यात मोठ्या प्रमाणात मदत करणारा हा एक व्यायाम आहे. हे बघा, या पद्धतीने हातांना वरती नेलं, 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. तुम्हाला हा व्यायाम करायचा 15 वेळा. 30चा रेपिटेशन घ्यायचे तुम्हाला, 15-15चे 2 रेपिटेशन घेऊन 30 वेळा हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे. मित्रांनो, व्यायाम तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट देणारे असे व्यायाम आहेत. आता हा परत आपण 15 वेळा परत घेऊया. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. खूप चांगल्या पद्धतीनं तुम्हाला ह्या व्यायामांचा लगेच रिझल्ट पण दिसणार आहे. आता याच्यातच मी परत तुम्हाला दुसरा व्यायाम देते, जे तुम्हाला सकाळी झोपेतून उठाल ना त्याच वेळेस जर केलं तर खूपच चांगल्या पद्धतीने तुम्हाला याचा रिझल्ट भेटणार आहे. हे बघा, आता काय करायचंय, फक्त पायाला तुम्हाला दुसऱ्या पायावरती ठेवायचंय आणि तुम्हाला दोन्ही एल्बोवरती तुमची बॉडी उचलायची आणि करायचं काय, हे बघा या पद्धतीने ठेवल्यानंतर तुम्हाला हा जो पाय आहे ना तो फक्त खाली घेऊन जायचा आहे. ट्विस्ट बघा इथं बसणार आहे, तुमच्या पूर्णपणे कमरेला ट्विस्ट बसणार आहे. ज्यावेळेस तुम्ही हा व्यायाम कराल ना तेव्हा तुमच्या लक्षात येईल ट्विस्ट पूर्णपणे तुम्हाला आरामशीर खाली बसतोय, कमरेला बसतोय, पोटाच्या चरबी कमी होते. हिप जवळ खालचा पाय तुमच्या हिपच्या जवळ घ्यायचा आहे म्हणजे ट्विस्ट चांगल्या पद्धतीने भेटणार आहे. आणि वरचा पाय पूर्ण फक्त तुम्हाला जमिनीला घेऊन जायचा आहे. आणि तुमचं वरचा जो अप्पर बॉडी आहे, जे तुमचं वरचं डोकं आहे ते तुम्हाला वरती उचलून ठेवायचं, एल्बो वरती तुमचा बॅलन्स घ्यायचा आहे तुम्हाला. हे बघा आरामशीर फक्त तुम्हाला पाय वरती ठेवायचा आहे आणि तो पाय जो वरती घेतलेला पाय आहे तो जमिनीला टेकवायचा आहे. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे मित्रांनो 40 वेळा, 20-20 चा सेट घ्या. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला याचा रिझल्ट भेटणार आहे मित्रांनो. 40 वेळा हा व्यायाम करायचा, दोन्ही साईडनं तुम्हाला हा व्यायाम 20-20 वेळा करायचा आहे. पूर्णपणे तुमच्या कमरेला ताण देणार आहे, कारण उजव्या साईडला जर घेऊन गेला तर डाव्या साईडला ताण येणार आणि डाव्या साईडला गेले तर उजव्या साईडला तुमचा ताण येणार आहे. हे बघा आता काय करायचंय, तुमच्या डाव्या पायावरती उजवा पाय ठेवायचा आहे आणि सेम व्यायाम सेम पद्धतीनं सेम टाइम. हे बघा फक्त तुम्हाला पूर्णपणे खाली घेऊन जायचंय, तरी ट्विस्ट तुमच्या इकडे कमरेला बसणार आहे. मोठ्यात मोठ्या प्रमाणात तुम्हाला ट्विस्ट बसायला हा व्यायाम खूप मदत करतोय. कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो व्यायाम कसा वाटला तुम्हाला. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. हिपचा जो खालचा गॅप आहे तो जवळ घ्यायचा पाय, म्हणजे चांगल्या पद्धतीने ट्विस्ट बसणार आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
व्यायाम तुम्हाला पूर्णपणे बारीक करण्यासाठी आणि वाढलेलं पोट जे मध्ये न्यायचंय त्याच्यासाठी खूप मदत करणार आहे मित्रांनो. नक्की करून बघा आणि तुम्हाला नक्की याचा रिझल्ट पण भेटणार आहे. चॅनलला सबस्क्राईब नक्की करत राहा. आता काय करायचंय, एक पाय तुम्हाला सरळ ठेवायचा आहे आणि एक पाय तुम्हाला बेंड करायचा आहे. आणि बेंड करून तुम्हाला काय करायचं, फक्त एक पाय तुम्हाला उचलायचा आहे आणि वरती घ्यायचा आहे. फक्त तुम्हाला तो जमिनीवरती नाही ठेवायचा आहे मित्रांनो. हे बघा, ह्याच पद्धतीनं तुम्हाला तो पाय सरळ घ्यायचा आहे आणि वरती घ्यायचा आहे आणि परत सरळ घ्यायचा, फक्त जमिनीवरती खाली ठेवायचा नाही. व्यायाम एकदम सोपा आहे, जो तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीनं पोटाला ताण देऊन देणार आहे आणि वजन कमी करायला मदत करणार आहे. हे बघा, मान वरती घ्यायची आहे, मान जमिनीवर नाही ठेवायची, डोकं खाली नाही ठेवायचंय, डोकं होल्ड करायचंय. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 50 वेळा. 25-25चा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा. व्यायाम एकदम सोपा आहे, जो रिझल्ट तर नक्कीच देणार आहे. ताण पूर्णपणे लोअर बेली आणि पोटावरती येतो. ज्यावेळेस तुम्ही व्यायाम कराल तेव्हा लगेच तुम्हाला रिझल्ट पण लगेच दिसायला लागेल. तुमच्या पोटाला जास्तीत जास्त कळ लागणार आहे, पोटावरती ताण येणार आहे, म्हणजे तुमची चरबी कमी होते. परत 10चा सेट घेऊया मित्रांनो. बघत असाल व्हिडिओ तर लगेच माझ्यासोबतच सुरू करा. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. एकदम सोपा आणि तुम्हाला रिझल्ट दिसणारा व्यायाम आहे. आता त्याच्यातच काय करू, हा एक पाय बेंड करूया आपण आणि दुसरा पाय आपल्याला सेम हवेवरती तरंगून ठेवायचा आहे आणि सेम व्यायाम सेम पद्धतीनं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ताण पूर्णपणे इथे येणार आहे, जो चरबी कमी करायला मदत होणार आहे. परत 10चा सेट घेऊया मित्रांनो. 10 10चे सेट घ्यायचे, 5 5चे सेट घ्यायचे, जसं तुम्हाला कम्फर्टेबल होईल त्या पद्धतीचे सेट करून तुम्हाला हे व्यायाम करायचे मित्रांनो. 10 9 8 7 6 5, 4, 3, 2, 1. व्यायाम सोपे आहे जे कोणालाही करता येतील, जे सकाळी उठल्या उठल्या झोपेतून उठल्या उठल्याच हे व्यायाम करायचे तुम्हाला. <clears throat> आता याच्यातच मी पुढचा व्यायाम देते. पुढचा व्यायाम पण तुम्हाला पूर्णपणे पोट आणि लोअर बेली म्हणजे खालची बेंबीपासला पोट आणि वरचं पोट, बेंबीपासलं पोट पूर्णपणे खाली करायला, पूर्णपणे सपाट करायला तुम्हाला मदत करणार आहे. हे बघा, आता काय करायचंय, फक्त तुम्हाला दोन्ही हातांच्या एल्बो वरती यायचंय आणि पायांना या पद्धतीनं उचलून फक्त तुम्हाला त्याचे पुशअप करायचंय, छातीकडे तुमच्या पुश करायचंय. हे बघा या पद्धतीनं बॅलन्स पूर्ण तुमच्या एल्बो वरती राहील. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. पाय खाली नाही ठेवायचा, पायाला होल्ड करायचा आणि पुशअप करायचे पायाचे. तुमच्या छातीकडे तुम्हाला घ्यायचं, परत पाय सरळ होईल. एल्बोवरती तुमचा पूर्ण बॅलन्स घ्यायचा आहे दोन्ही हातांच्या आणि हा व्यायाम करायचा आहे. बघा, सकाळी उठल्या उठल्या जर केले तर रिझल्ट खूप चांगल्या पद्धतीने भेटणार आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. नक्की करून बघा मित्रांनो, व्यायाम एकदम सोपे आहे. जे झोपातून उठल्या उठल्या जर केले तर नक्की रिझल्ट भेटेल. मग कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटलाय आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.